नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानने काहीच दिवसांपूर्वी एक्झिट घेतली आहे. त्यामुळे तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्काच बसला होता. तेजश्रीने अचानक मालिका का सोडली असे बरेच प्रश्न उपस्थित राहत होते, पण अद्यापही यामागचं खरं कारण अजूनही समोर आलेलं नाही. तेजश्रीने मालिका सोडून 2 महिने उलटले आहेत, पण मालिकेतील कलाकारांबरोबर तिचं असलेलं सुंदर नातं अजूनही कायम टिकून आहे. नुकताच तेजश्री प्रधानची प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांसोबत ग्रेट भेट झाली. याचे फोटोही सोशल मीडिया अकाउंटवरती मालिकेचे दिग्दर्शक विघ्नेश कांबळे आणि तेजश्री तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत. गुरुवारी 20 मार्चला तेजश्री पुरुषोत्तम कोळी, लकी स्वाती आणि दिग्दर्शक विघ्नेश कांबळे यांना भेटली. यावेळी या 5 जणांनी खूप एन्जॉय केलं. तर या फोटोवर मिहिका आणि मिहीर या दोघांनी मिस you अशी कमेंटही केली आहे. तसेच तेजश्री प्रधानने या भेटीचे फोटो शेअर करत लिहिलं आहे, आनंदी चेहऱ्यासह आनंदी गुरुवार. तेजश्री व प्रेमाची गोष्ट मालिकेतील कलाकारांच्या या भेटीचे फोटो सध्या सोशल मीडियावरती चांगलेच चर्चेत आहे. दरम्यान तेजश्री प्रधानच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिकेवर मोठा परिणाम झालेला दिसायला आहे. तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर मालिकेचा TRP प्रचंड घसरला आहे. दुसऱ्या तिसऱ्या स्थानावर असणारी प्रेमाची गोष्ट मालिका आता थेट 5व्या 6व्या स्थानावर गेलेली पाहायला मिळत आहे. तर तुम्ही प्रेमाची गोष्ट मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.